नमस्कार, Achiever Medical Counselling Centre मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामधील Private M B B S कॉलेजचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे काय आहे काय जाऊ शकतो ही माहिती बघायची आहे. ओपन कॅटेगरीचा Private M B B S कॉलेजचा कट ऑफ हा चारशे पन्नास ते चारशे साठच्या दरम्यान जाऊ शकतो असा एक सर्वसाधारण अंदाज आहे. नेक्स्ट कॅटेगरी आहे O B C category. O B C कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थ्यांना चारशे पन्नास ते चारशे साठ प्लस स्कोर आहे असे विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी Private M B B एसचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकतं. एस सी बी सी कॅटेगरीच्या ज्या मुलांना चारशे पंचेचाळीस ते पन्नासपेक्षा जास्त स्कोर असेल ते विद्यार्थी त्या ठिकाणी Private M B B S कॉलेजला लागू शकतात. नेक्स्ट कॅटेगरी आहे व्हीजे कॅटेगरी. व्हीजे कॅटेगरीच्या ज्या मुलांना चारशे पस्तीस ते चाळीसपर्यंत स्कोर आहे असे त्या ठिकाणी एम बी बी एसला लागू शकतात Private M B B S कॉलेजमध्ये. त्याच्यानंतर एस सी कॅटेगरीच्या ज्या मुलांना तीनशे पंच्याण्णव ते चारशे दरम्यान स्कोर आहे असे मुलं त्या ठिकाणी Private M B B S कॉलेजला लागू शकतात. नेक्स्ट कॅटेगरी आहे S T category. S T कॅटेगरीच्या ज्या मुलांना दोनशे सत्तर प्लस स्कोर आहे असे मुलांचं त्या ठिकाणी Private M B B S कॉलेजचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे काउन्सिलिंग करायची असेल अशा विद्यार्थ्यांसाठी पाच हजार फीस एवढी ठेवण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना फक्त मार्गदर्शन पाहिजे असेल त्यांच्यासाठी दोन हजार फीस आणि ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन स्वतः करायचं असेल मात्र प्रेफरन्स लिस्ट प्रेफरन्स फॉर्म आमच्याकडून भरून घ्यायचे असेल आणि काउन्सिलिंग करायचे असेल त्यासाठी तीन हजार फीस आहे आणि पेड व्हॉट्सअप ग्रुप आणि प्रेफरन्स लिस्टसाठी एक हजार फीस त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे N T B category. N T B कॅटेगरीचा Private M B B S कॉलेजचा कट ऑफ चारशे तीस त्या ठिकाणी जाऊ शकतो अशी सर्वसाधारण माहिती आहे. त्याच्यानंतर next category N T C category. ज्या विद्यार्थ्यांना चारशे पन्नास प्लस स्कोर आहे असे त्या ठिकाणी M B B S private college त्यांना भेटू शकतं. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे N T D category. N T D कॅटेगरीच्या ज्या मुलांना चारशे पन्नास प्लस स्कोर आहे असे त्या ठिकाणी M Private M B B एसला लागू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण.